हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आता वाजलेले आहेत पावणे सहा आणि आवरायचे आवरायचं चाललाय पसारा वगैरे सगळं. गावाला त्यासाठी आवरते, सगळं आवरून घेते ना.
तर माझं इथं काम सगळं आवरून झालेलं आहे आणि आता मी सगळ्यांना आवरायला लावलेले, कपडे वगैरे घाला, सगळे मी आवरून घेतले आणि मी पण आता आवरून घेते, कारण मी सगळं आवरून घेतले. जे जे दूध होतं ते गरम करून पियायला दिलं, त्यानंतर झाडून वगैरे काढून सगळं निघालो आता आम्ही. तर आता इथं चाललेलो आहे. सकाळी सहा वाजताच आम्ही घराच्या बाहेर पडलेलो आहे. तरी सहा म्हणता म्हणता आम्हाला सव्वा सहा वाजले घरातून निघायला आणि इथं बस स्टॉपपाशी जायचं होतं आम्हाला. तर आता निघालो आहे आम्ही.
चला आता आम्ही चाललोय गावाला जायला. सकाळ सकाळ फुलं बघा, सकाळ सकाळ मार्केट लावले.
मिराची फुलं.
हा, इकडं पण कंदील लावले बघा सकाळ सकाळ. दिवाळीत मुंबई झोपत नाही खरे. आता रुपाली बसली तिकडे येऊन, मागे येऊ इकडं.
हा होय, आता उशीर होईल. हा हा, बर बर चालेल. हा.
इकडे बघ की.
हा बसलो. हा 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 हा.
अंजू बघ, अंजू बघ.
तुम्ही या मग संध्याकाळी. हा, बर बर हा.
आता आम्ही आलो इकडं. समीक्षा, गुड मॉर्निंग. कुठं चालली? वेदू जांभळा येतात त्यांना.
बाटली नंतर घेऊ.
बार्शी. किती वाजता आहे गाडी आपली? टाइम पावणे सात.
किती वाजता बसले होते थांबलेले?
पाचलाच येऊन थांबले होते अकरा.
उजळणे मनी हरी सोबती कडा रांगोळी केली तरी.
तर आता आम्ही बसमध्ये आहे आणि आता देहूपर्यंत पोहोचले, देहू रोडपर्यंत. तर सगळं रस्त्याने ना ही मला पिवळी फुलं जी आहेत ती दिसत होती सगळीकडं तेच, म्हणजे कोणी शेती नाही केली काय नाही केली, पण हेच फुलं सगळी दिसत होती. ह्या फुलांना काय म्हणतात मला काही माहीत नाही, पण दिसताना खूप सुंदर दिसत होते, अट्रॅक्टिव्ह दिसत होते आणि सगळीकडं तोच होता, म्हणजे सगळीकडं रस्त्याने सगळीकडं तेच होतं. तर त्याच्यामुळं तुम्हाला जर माहीत असेल ह्या फुलांचं नाव काय आहे वगैरे तर मला नक्की सांगा, कारण झेंडूसारखा त्याचा कलर आहे आणि त्याच्यामुळे ते दिसताना अजून छान दिसतं. तर माझे मिस्टर पण म्हणत होते दिसताना अजून एकदम शांत वाटते डोळ्यांना, तर खूप भारी वाटत होतं, म्हणजे छान असं एक प्रकारे ते हे केल्यासारखं लावल्यात जसे किंवा शेती असल्यासारखं वाटत होतं. तर आता चला, आता आम्ही झोपून आलो आणि आता अर्ध्या रस्त्यातून झोपूनच जायचं आहे पुढं. तर लवकरच आता आपण पोहोचणार आहे कर्जतमध्ये. तर श्रीगोंदा नगर अनाउन्समेंट.
नगरला पण चालणार आहे का?
का
नगर पण आहे का? जाऊ काय नगरला इथून?
बारामती पण असेल इथून. आम्ही आलोय आता प्रवास करत करत श्रीगोंद्यापर्यंत थांबलोय बाबा येऊन. तर मला उलटी व्हायला सारखं होतंय, कारण सकाळपासून काही खाल्लं नाही. आणि हे वरचंच मला काय नव्हतं होत तरी मी ते काय खाल्लं ते आवळा सुपारी, त्याने तर जास्तच असं मळमळ व्हायला लागलं.
आवळा
त्याने थांबते लोकांची मळमळ माझी व्हायला लागली.
शेंगदाणे खाल्ले होते का?
हम्म शेंगदाणे खाल्ले, शेंगदाणे.
मी शेंगदाणे नाही खाल्ले म्हणून माझे नाही झाले. आवळ्याने काय नव्हते, शेंगदाणा खवट होता.
आणि असं डोकं जड जड झाल्यासारखं आणि पोटात असं मळमळ. आता ती गोळी खाल्ली हिने दिलेली, कसली होती ग?
ऑन डेमची सगळ्याची प्रवासात.
आता ते खाल्ली आणि आता थोडस झोपते.
प्रांजल तिला पॅक पकडा.
इकडे बसलेत पाठीमागं
हा हा बरोबर. पाठीमागं
पाठीमागं बसलेत. आणि आता मी असं झालंय मला झोप आल्यासारखं.
झोपा करा आराम.
अर्धा तास झोपू का?
येतं का इथं?
नको,
ही पाठीमागं जाते ना शीट, ही शीट अशी पाठीमागं जाते.
निवांत जाते पाठी. तर आता चला आईन ते आता बघत असते ना आमची वाट.
अर्धा तासात जाऊ आता. तरी त्या मनाने लवकर आलो.
अर्ध्या तासात.
एक नाही वाजला, मागच्या साडेतीन वाजलेले. कसं काय बरं?
त्यावेळेस सगळं ट्रॅफिक खाली झालं ना,
ट्राफिक खाली आणि सगळे सणासुदीच्या सुट्ट्या घरी, ट्राफिक लागलीच नाही.
ट्रॅफिक नाही लागली काही.
तर उद्या येणार का माझ्या मते ही गाडी खाली भेटला.
हम्म. ही गाडी पण खाली आहे बघ ना, सगळे सगळे गेले आधीच, दोन दिवस आधीच.
त्यांना म्हण त्यांना म्हणते तुम्ही ह्याच गाडीने या.
हम्म.
भाऊबीज जा, भाऊबीजच्या दिवशी गर्दी असतात.
तर आता चला, आता पोहोचला आम्ही थोड्या वेळामध्ये. मला कसं तरी व्हायला लागले.
आता ढेकरे येतील बघा तुम्हाला.
हा येतात का?
हम्म झालं का चालू?
सुरू झाली. हा मी म्हणते असं काय होतंय मला.
त्याने आता लगेच ऍसिडिटी बाहेर निघली, इनो पिल्यासारखं.
होय होय, चला बाय बाय, आराम करते आता.
हा हा
ते राहू दे, ते परत परत वेदांना सोडून. वेदांत बसतोय ना?
कुणी आणली असं?
छोटी घेऊन जायचं मध्ये.
प्रांजल ताई ताई तिला इकडे घ्या.
हे
कुठे ए पोरी काय करते?
कोणतरी धरून जावं लागेल.
वेदू बस ना तिथं,
धरशील ना बॅग? हा.
थांब तिथं, राहू दे. आई आल्या इकडून.
कशी जाय नाही का? दीदी बसत नाही तर तू बस. बसू का दादा मी?
हम्म हम्म. हा आता बसल्यावरती झाली असती बरोबर है ना.
जमन ना? पकडा. हा.
दमाने जा, सांभाळून.
अजून एक बॅग घ्यायला.
<laughs> बरं काय ते घ्या हो बॅग.
हा.
सावलीत थांबू तोपर्यंत. मी धुमाळ कॉम्प्लेक्स कडे घे म्हणलं होतं गाडी. बरं काय <laughs> प्रिशाच कवाच चाललं होतं, आई कधी येणार आहे ना, आई कधी येणार आहे.
हा, बरे. ये इकडे, ये दीदी.
कुठं थांबायचं?